सामाजिक कार्यकर्त्या तथा भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षा, महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मनीषा भन्साली यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदानात नागरिकांनी मोठा उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत रक्तदान केले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी उपस्थित राहत मनीषा भन्साळी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
रक्तदात्यांना प्रोत्साहन पण देतात. त्यांच्या रक्तदानाकरता आज आम्ही सर्वजण त्यांना नमन करतो, वंदन करतो, खूप खूप धन्यवाद देतो. Thank you very much.
एक उत्कृष्ट एक उत्कृष्ट सेवाभावी, समाज, धर्म और सारे क्षेत्रों में अपने समर्पित सेवा से जिन्होंने विगत अनेक वर्षों से जो सेवा दी है, उसका ये फल है. आज निमित्त जन्म दिवस का है, लेकिन जो लगाव इस परिवार से सभी समाज का है, प्रेमियों का है, वो बहुत ही अनमोल है. आने वाले समय में ऐसे सुसंस्कृत और उच्च शिक्षित वर्ग जो सेवा देने में अग्रसर रहेंगे, समर्पित देने में अग्रसर रहेंगे, उनका भावी जीवन समाज के लिए, धर्म के लिए, राष्ट्र के लिए सेवा में अग्रसर रहे और ऐसे लोगों को हम आने वाले नगर परिषद में हो, महापौर के स्वरूप में हो या और आगे उनका उज्जवल भविष्य हो. आज के जन्मदिन निमित्त में मैं सकल जैन समाज की ओर से उपाध्यक्ष के नाते और सकल जैन समाज, संचेती परिवार और सभी की ओर से उनको खूब खूब बधाई देता हूँ. उनका भावी जीवन यशस्वी हो और खूब शिखर पे, ऊंचाई पे पहुंचे, यही मंगल कामना, शुभकामना. जय.
आमच्या नवरात्र महासंघाच्या दोन हजार पंचवीसच्या आणि पंचवीस सव्वीसच्या अध्यक्षा सौभाग्यवती मनीषाताई संजय भन्साळी यांचा आज वाढदिवस आहे आणि मला विशेष आनंद होतो आणि त्यांना धन्यवाद देतो की प्रत्येक वाढदिवसानिमित्त त्यांचे समाज समाज उपयोगी कार्यक्रम त्या राबवत असतात. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आजही त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे आणि त्यांच्या या कार्यामध्ये त्यांना नेहमी पाठिंबा असतो. त्यांचं विशेष अभिनंदन करतो मी संजयजी भन्साळी साहेबांचं की त्यांचा अतिशय साथ, मोलाची साथ त्यांना या कार्यक्रमात त्यांच्या असते आणि तेच नाही तर पूर्ण परिवार, त्यांचा आर्किटेक्ट चिरंजीव गौरव, कन्या आहे बरखा, ते पण आर्किटेक्ट आहे आणि त्यांचे पिताश्री, माताश्री, पापाजी आज दिसत नाहीये. हे सर्व लोक, पूर्ण परिवार हा आपल्या समाजासाठी काही द्यावं म्हणून या प्रयत्नातून कुठलीही अपेक्षा अभिलाषा न बाळगता सातत्यानं काम करत असतो. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज छत्रपती संभाजीनगर नवरात्र उत्सव महासंघ अभियंता सेना महा फेडरेशन ऑफ इंजिनियर्स असोसिएशन तर्फे मी त्यांना, त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो आणि सर्व महामानव, आपल्या या भारतवर्ष देशातील सर्व महामानव, सर्व देव देवा दिकांना प्रार्थना करतो की त्यांच्या त्यांच्या परिवाराच्या सर्व होत पूर्ण इच्छा ही आमच्या सर्वांची मनापासून त्यांना शुभेच्छा, सदिच्छा. अशी चांगली सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक काम करणाऱ्या व्यक्ती, अशा व्यक्ती मान मनपाच्या निवडणुकीमध्ये झाल्या तर त्यांच्या हातून अजून समाजाची सेवा घडेल. त्यांचं सुयश चिंततो, त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
भन्साळी मॅडम दरवर्षी त्यांच्या बर्थडेला आणि जेव्हा जेव्हा त्यांना कुठे चान्स मिळेल त्या ठिकाणी नियमितपणे रक्तदान शिबिराचं आयोजन करतात आणि त्याकरता विविध ब्लड बँकांना, विशेषतः लायन्स ब्लड बँकेला सुद्धा त्या आमंत्रण देत असतात रक्तदान, रक्तसंकलन करण्यासाठी. एका रक्तामुळे जवळपास तीन रुग्णांना जीवनदान मिळतं आणि त्या मनापासून तन मन धन खर्च करून रक्तदान शिबिर यशस्वी करून देणाऱ्या अशा समाजसेविका आहेत. त्यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त Lions blood bank, Lions club Aurangabad व मी माझ्या पाटणी परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
सौभाग्यवती मनीषाजी संजयजी भन्साळी मागच्या सुमारे पंचवीस वर्षापासून आम्ही सामाजिक, धार्मिक अशा सर्व क्षेत्रांमध्ये जे काम करतो, एक अतिशय भरीव असं कार्य मागच्या पंचवीस वर्षापासून. फक्त उदाहरणादाखल एक सांगतो की युवती सक्षमीकरण कार्यक्रम, त्याच्या त्या राष्ट्रीय प्रशिक्षक आहे आणि त्या माध्यमातून आतापर्यंत सुमारे बारा हजार युवतींचं सक्षमीकरण त्यांनी केलंय. दोन दिवसाचा हा कोर्स आहे. तर अशा अनेक क्षेत्रांमध्ये, भले ते धार्मिक क्षेत्र असो, राजकीय असो, सामाजिक असो, मागच्या अनेक वर्षापासून जबरदस्त अशी मेहनत, खूप सारं डिवोशन या समाजाच्या प्रती त्यांचं आहे. मी आज त्यांचं जसं नाव मनीषा आहे, त्यांच्या सर्व मनीषा, त्यांच्या सर्व मनाच्या इच्छा या माध्यमातून आज आज या वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा देतो की त्यांच्या सर्व इच्छा, त्यांच्या सर्व आकांक्षा पूर्ण होत आम्ही सर्व त्यांच्यासोबत.
तर दरवर्षी आपण भन्साळी मॅडमच्या वाढदिवसाला रक्तदान करतो. आजही आपण रक्तदान केलेलं आहे. काय शुभेच्छा द्याल आणि काय भावना आहे?
सर्वप्रथम माझ्या मोठ्या ताई मनीषाताई भन्साळी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
ताई एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते भारतीय जनता पार्टीला लाभलेलं व्यक्तिमत्व आहे. खूप अभ्यासू आहे. म्हणजे ताई जिल्हा प्रमुख असल्यापासून मी ताईच्या एकही वाढदिवस असा माझ्याकडनं चुकत नाही. मी दरवर्षी ताईच्या वाढदिवसाला मी कुठेही असलो, काल मी पुण्यामध्ये होतो, सकाळी मला मला कालच जशी म्हणजे मला असं हे मा- माहिती भेटली की ताईचा उद्या वाढदिवस आहे. रात्री निघालो, सकाळी चार वाजता आलो, झोपलो, दहा वाजता ताईच्या वाढदिवसाला आज इथे उपस्थित आहे. आज इथे रक्तदान करतोय. येणाऱ्या पुढच्या वर्षी ताई महापालिकेत असतील, ताईचा वाढ वाढदिवस महापालिकेत साजरा करू आणि तिथे रक्तदान शिबिर साजरा करू.
गुरुदेव, मी मनीष रामकिशन जयस्वाल, अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्थापन केलेली संस्था आहे. त्याचा मराठवाडा विभाग प्रमुख या नावाने आमच्या आदरणीय ताई त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्वप्नात पाहिलेला, अनेक महामानवांनी जो आपला भारत आपल्याला उभा करायचा आहे, त्यासाठी मोलाची आम्हाला नेहमी साथ देणाऱ्या अ, ताई आहेत. आणि ग्रामगीतेमध्ये महाराज म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, ऐसी वर्णिली थोरी अ, शेकडो गुरूंनी. म्हणती जरी बाप तैसा लेक तरी माऊलीचे महत्व अधिक, ऐसा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जी ने कोटेशन ग्राम गीता में लिया है. तो एक महिला अगर सक्षम हो जाए तो आने वाली अनेक पीढ़ियां उधर से सुधर जाती है और वही काम हमारे ताई कर रहे हैं. उनका सामाजिक, धार्मिक, राजकीय सभी क्षेत्रों में काम है. और हमारे जो मौसी जी है रेखा ताई जायसवाल, उनके वो सहकारी है. मैं उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. आने वाले हर समय हम उनके साथ में हैं. उनका महापालिका में उनको जरूर देखना चाहेंगे. ऐसे व्यक्तिमत्व के हाथों से शहर का विकास होगा, ऐसी शुभेच्छा उनको देता हूँ और बहुत बहुत शुभ.